रोम रोम भाइयों, सिस्टम पाड़ देंगे, सिस्टम पाड़ देंगे.
नमस्ते मित्रांनो, Nikhil Fitness Club या आपल्या युट्यूब चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, जे आताच नवीन पोलीस भरतीला तयारी करायला लागलेला आहे, तर त्यांनी
अरे कहना क्या चाहते हो?
त्यांचा असा प्रश्न असतो की बाबा रनिंग करताना दम लागतोय. तर तुम्हाला मित्रांनो दम लागणारच,
अच्छा। <laughs>
कारण की तुम्ही आताच नवीन नवीन स्टार्टिंग करायला लागला. तुम्ही फक्त काय करा, नवीन जेव्हा तयारी करायला तेव्हा तुम्ही हळूहळू प्रॅक्टिस जास्त लॉंग रूट मारा. कारण की तुम्ही जर आज जर एक किलोमीटर पळाला तर उद्या दीड किलोमीटर दीड किलोमीटर पळा. तुम्ही दोन राऊंड मारले तर चार राऊंड मारा उद्या,
तो उससे मेरा क्या फायदा?
म्हणजे तुमचा असाच हळूहळू स्टॅमिना वाढेल. आणि सांगायचं झालं तर तुम्ही हे पाच सात व्यायाम करा, आम्ही जे सांगतो ते, तर तुम्हाला नक्कीच त्याचा प्रॉफिट होईल.
अच्छा, ठीक है, समझ गया.
तर चला आपण वेळ न वाया घालता लगेच व्यायामाला चालू करूया. Let's go.
Nikhil fitness club होगा सबसे आगे, हम सब मिलकर करेंगे मेहनत भागे. स्वास्थ्य ही है असली संपदा हमारी, फिटनेस की दुनिया में हम सबसे न्यारी. आओ मिलकर हम नए सपने सजाए, मेहनत से हमसे कोई न जीत पाए. जिंदगी का नाम है कुछ सीखते जाना, फिटनेस की राह पर हम कदम बढ़ाना.
अरे बेटे, तुझे थकान नहीं लग रही क्या?
में है एक नई ऊर्जा का बहाव, फिटनेस की राह में कोई न टिक पावे. दूर हो सब तनाव और सारा आलस, Nikhil Fitness Club हमारा बस.
तर मित्रांनो, आताच आपण वर्कआउट कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा,
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ.
नका आणि बेल आयकॉन वर प्रेस करा, कारण की आमचे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकर भेटत जातील. तर चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.